श्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आगमन ज्ञानपीठाच्या दिशेने होत आहे. आपल्याला विनंती आहे साहेब, आपण या ठिकाणी या विशाल अशा ज्ञानपीठावरती स्थानापन्न व्हावं. एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत मंडळी, टाळ्या. टाळे. मानवा पंथाचे हृदयस्थ, ज्यांनी मानवा पंथाचे अनेक काम मार्गी लावलेले आहेत, असे सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. यानंतर या ठिकाणी प्रास्ताविक विचार व्यक्त करतील आदरणीय
महाराष्ट्र ही धर्मभूमी झाली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे समता, शांती व विश्वबंधुत्वाचे
आपलं जीवन पूर्ण परब्रह्म परमेश्वराला समर्पित केलं आणि त्यांनी त्या विशेषांची जी सेवा केली आणि आपलं जीवन वैराग्य भावनेने, विरक्त वृत्तीनं त्यांनी समर्पित केलं. जरी यज्ञ होत असले तरी त्या यज्ञामध्ये ते अन्न, जे यज्ञ करायचे त्या यज्ञामध्ये अन्नदान होत होतं, पण स्वतः अन्न ग्रहण करीत होते. केवळ दूध घेऊन त्या ठिकाणी ते उपवास धारण करून आपली साधना पूर्ण करत होते. अशा प्रकारचं विरक्त वृत्तीचं जीवन असलेले, कारण त्याग हा जो आहे, आमच्या श्रीकृष्ण भगवंतांनी गीतेमध्ये त्यागात शांती अनंतरम आमच्या भारतीय संस्कृतीचा पाया आहे. त्याग हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यांनी जे त्यागमय जीवन जगले, त्यांनी जे त्यागमय आचारूप जीवन परमेश्वराला समर्पित केलं, त्या त्यागमय जीवनाचं श्रेय आज आपल्याला या बहुसंख्य समाजाच्या उपस्थितीमध्ये दिसतं आहे. कैवल्यवासी दत्ताबापूंनी आपल्या त्यागमय जीवनाचे संस्कार, आपण जे त्यागमय जीवन जगले, आपण जे वैराग्यमय जीवन जगले, त्या त्यागमय जीवनाचे संस्कार त्यांचे सत्शिष्य श्री योगी बापूंवर ते संस्कार टाकले आणि आपल्या कार्याचा वसा, आपल्या भविष्य प्रचार आणि प्रसाराचा वसा त्यांनी त्याची जबाबदारी आदरणीय श्री योगी बापूंच्या खांद्यावर सोपविली आणि त्यांनी ज्या पद्धतीनं योगी बापूंवरची जबाबदारी सोपविली, ज्या पद्धतीचे संस्कार घडविले, ज्या पद्धतीचं नम्र
प्रकाश भाऊंचे वडील आहेत. साहेब, दररोज जवळपास 20 ते 25 हजार मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. श्रीमद भागवत कथा आणि संस्थानाने जोडलेला हा परिवार, या सोहळ्यासाठी असंख्य हात लागलेले आहेत. ज्या मंदिरामध्ये आपल्या शुभ करकमलाद्वारे मनमोहक श्रीकृष्ण भगवंताच्या मूर्तीचं अनावरण झालं आणि साहेब निश्चितच त्या मूर्तीकडे पाहून वेडे झालेत, भुललेत त्या मूर्तीला पाहून. वाह, काय मूर्ती आहे, हे शब्द साहेबांच्या तोंडून निघाले.
आणि म्हणून साहेबांना भगवंतानी माझंही आयुष्य समर्पित करावं अशी माणसं या जगामध्ये खूप कमी आहेत, जी शब्दाला जागून सकल हिंदवी समाजासाठी कार्य करणारी ही मंडळी आज संपूर्ण महाराष्ट्रात साहेबांनी आपल्या लोकप्रियतेमुळं प्रत्येकाच्या हृदयात विराजमान झाले. साहेब, डोक्यावरती प्रत्येकाला घेता येतं, परंतु हृदयात बसण्याची ताकद बाळासाहेब ठाकरे साहेबाच्या नंतर जी निर्माण झाली ती म्हणजे आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांची. साहेब, हृदयात बसणं खूप अवघड आहे. डोक्यावरती बसलेला व्यक्ती खाली पडतो, परंतु हृदयात बसलेला व्यक्ती कधीही हृदयातून उतरू शकत नाही. आणि म्हणून प्रत्येकाच्या हृदयस्थानी असलेले आमचे साहेब, साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. या मंदिराच्या कामामध्ये आदरणीय श्रद्धेय माहूरकर बाबा, आदरणीय श्रद्धेय महंत अजिंठा निवासी बाबाजी आणि या मंदिराचे इंजिनियर, आर्किटेक्ट सगळे नागपूरचेच आहे साहेब. योगायोग हा अदृष्ट भगवंताचा हेतू आहे की सर्व नागपूरचं आणि आपणही नागपूरचे या उद्घाटनाला यावे. हा मान महाराष्ट्राचे प्रथम नागरिक पुरुष म्हणून आपल्याला प्राप्त होत असताना हा दैवी संकेत मनाशी बाळगून आपण या ठिकाणी आलात, आम्ही आपले खरंच आभारी आहोत. या मंदिरासाठी आर्किटेक्ट म्हणून प्रणय शशिकांतजी वांढरे, दिलीप वसंतरावजी सरोदे ज्यांनी शिखराचं बांधकाम केलं असे आमचे रमेशजी भोसले आणि या सोहळ्यासाठी ज्या छत्रछायेत आपण बसलो आमचे माननीय आदरणीय श्री नागेशजी पाटील आष्टीकर साहेब यांनी याच्यासाठी बरंचसं योगदान दिलेलं आहे आणि बाकी आहे आणखी साहेब. मुख्याधिकारी नगर परिषद गौरवजी वाडेकर साहेब, सचिन भाऊ वाघमारे साहेब
तयार झाला. आणि आजही आपण पाहतो, केवळ महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि अगदी अफगाणिस्तानपर्यंत आपला महानुभाव विचार गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारण या विचारातली जी शाश्वतता आहे आणि खऱ्या अर्थानं गोपाल कृष्णांच्या ज्या लीला असतील, त्यांनी जो एक शाश्वत विचार संपूर्ण संसारात दिलेला आहे, त्यातला खरा विचार हा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज इतका मोठा संप्रदाय हा आपल्याला पाहायला मिळतो, जो या ठिकाणी निश्चितपणे काम करतो आहे. खरं तर मला असं वाटतं की या उखळाईच्या विशेषाची जी काही महती आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता बाबांनी एक गौप्यस्फोट देखील केला, मलाही माहित नव्हतं की अविनाशने देखील या ठिकाणी येऊन काही प्रार्थना केली होती. पण बाबा, तुम्ही हे सिक्रेट सगळ्यांना सांगू नका, नाहीतर अनेक लोक या ठिकाणी पोचतील आणि मग ईश्वराला देखील प्रश्न पडेल की आता नेमकं कोणाला शोधायचं. पण मला एक गोष्ट निश्चित माहिती आहे, ईश्वर जो असतो तो आपले खरे भक्त शोधत असतो. आणि मला असं वाटतं की आज बापूंनी ज्या प्रकारे, म्हणजे मी येत होतो त्यावेळेस आमचे कोहळीकरजी देखील बापूंच्या अनेक गोष्टी सांगत होते, कशा प्रकारे बापूंनी समाजामध्ये काम केलं, कशा प्रकारे समाजाला सशक्त केलं, कशा प्रकारे समाजाची सेवा केली. आणि मला अतिशय आनंद आहे की आज आमचे योगी बापू देखील ती परंपरा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालवत आहे. कारण ही एक अशी परंपरा आहे की जी परंपरा वर्षानुवर्ष शतकानुशतकं चालली पाहिजे. या स्थानाचं महत्व आहे की या स्थानावर इतकी सगळी महंत मंडळी येऊन गेली, या ठिकाणी या स्थानाला पवित्र करून गेली आणि म्हणून त्याचं पावित्र्य जे आहे हे पावित्र्य अशाच प्रकारे मला असं वाटतं आपण सुरू ठेवलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आजचा कलशारोहणाचा कार्यक्रम अत्यंत सुंदर आहे. मगाशी ज्याचा उल्लेख बापूंनी या ठिकाणी केला, जी मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे ती इतकी सुंदर आहे, आपल्यापैकी अनेकांनी पाहिली असेल, कोणी पाहिली नसेल तर जाऊन बघा. त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन त्या मूर्तीमध्ये आपल्याला मिळतं आणि आपली नजरच हटत नाही. म्हणजे खरं तर भगवंतच आपली मूर्ती घडवून घेतो, पण ज्या कलाकारांनी, ज्या कलावंतांनी आणि शिल्पकारांनी ती मूर्ती घडवलेली आहे त्यांना मी वंदन करतो की त्यांनी हे जे काही दर्शन आपल्याला या मूर्तीच्या माध्यमातून दिलेलं आहे हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यांचंही अतिशय मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. गेल्या काळामध्ये आपल्याला पंथाची सेवा करण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे मानव पंथाचे जे वेगवेगळे मंदिर आहेत, श्रद्धास्थळ आहेत, या पंथाचा वाढता प्रभाव पाहिल्यानंतर त्या काळामध्ये परकीय आक्रमकांनी, मुघलांनी वेळोवेळी आक्रमण करून अनेक आपले जे महत्वाचे श्रद्धास्थानं आहेत त्या श्रद्धास्थानांना खंडित करण्याचा प्रयत्न केला, त्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला. परंतु आपल्यामुळे आपल्या इष्टदेवाची पूजा करणं देखील कठीण होतं. ज्या काळामध्ये आपल्याला हिंदू म्हणून घेणं देखील अडचणीचं होतं, अशा सगळ्या काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी महानुभावाचा मार्ग आपल्याला दाखवला आणि केवळ मार्ग दाखवला नाही तर समाजातली विषमता दूर करणारा मार्ग दाखवला. जातीचा, पंथाचा, भाषेचा विचार न करता सर्व, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो.